नमस्कार सेविका ताईनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर पोषण ट्रॅकरला पुन्हा नवीन अपडेट आलेला आहे 24.2. तर ह्या अपडेटमध्ये छोटासा बदल करण्यात आलेला आहे. तर ह्या अपडेटमध्ये फक्त दोन बदल झालेले आहे. तर THR provide करताना त्यांनी फक्त आणि फक्त फेस व्हेरीफाय म्हणजे चेहरा पडताळणीसाठी ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर दुसरं काही छोट्या मोठ्या त्रुटी आहे तर त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण THR जो आहे त्याच्याबद्दल बोलणार आहोत आणि तो THR provide करताना आपल्याला कुठल्या अडचणी येणार आहे तर त्याविषयी देखील आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर्व भगिनींना एक विनंती राहील की हा व्हिडिओ आपण बघत असाल तर तुम्ही कमेंट आणि लाईक नक्कीच करायचे आहे आणि ज्या अडचणी आपल्याला येणार आहे तर त्या देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच मांडायचे आहे, कारण ह्या अपडेटमध्ये आपल्याला बऱ्याच अंगणवाडी सेविकांना ह्या अडचणी निर्माण होणार आहेत. कारण आपण ज्यावेळेस THR provide करणार आहोत तर त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्याला त्या लाभार्थ्यांचं इथं पण चेहरा पडताळणी हा करायचा आहे. तर ज्यावेळेस आपण अशा प्रकारे नवीन अपडेटनंतर अशा प्रकारे आपण THR भरण्यासाठी पेज ओपन करणार आहोत तर अशा प्रकारे आपलं पेज हे ओपन होणार आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की ज्यावेळेस आपण THR भरणार आहोत तर त्यावेळेस मागच्या अपडेटला दोन ऑप्शन इथं उपलब्ध होते. तर ह्या अपडेटमध्ये तो ऑप्शन हा एक ऑप्शन हा काढून घेतलेला आहे की ज्यावेळेस आपले लाभार्थी उपलब्ध नसेल तर त्यावेळेस आपल्याला स्किप करून THR हा भरता येत होता, परंतु ते ऑप्शन ह्या अपडेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि ह्या अपडेटमध्ये आपल्याला कंपल्सरी म्हणजे THR वाटप करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला फेस व्हेरीफाय म्हणजे फोटो काढणे हा बंधनकारक करून घेतलेले आहे. तर ह्या वेळेस आपण ज्यावेळेस THR वाटप करणार आहे तर आपल्याला फोटो हा घ्यावाच लागणार आहे. तर अशा वेळेस बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांच्या अडचणी वाढण्याची दाट शक्यता आहे, कारण जे आपले लाभार्थी आहे गरोदर स्तनदा आणि आपले जे लाभार्थी आहे प्लस जे आकांक्षित जिल्हे आहे त्यांना किशोरवयीन मुली देखील जोडलेले आहे. तर अशा वेळेस जर माता ह्या प्रसूतीसाठी माहेरी गेलेल्या आहेत तर त्या 2 ते 3 महिने तिथं थांबणार आहे. त्याच्यानंतर जे बाहेरगावी मजुरीसाठी गेलेले आहे 2-3 महिन्यासाठी तर त्यांचे देखील आपले फोटो व्हेरीफाय करणे आपल्याला अडचण निर्माण होणार आहे. त्यानंतर जे आपल्या किशोरवयीन मुली आहेत त्या देखील शैक्षणिक कामासाठी बाहेरगावी गेले असेल तर त्यांचे देखील आपल्याला इथं THR भरायला अडचणी येणार आहेत. त्यामुळे अपेक्षित होते की जो दुसरा ऑप्शन होता स्किप करून भरा, तर तो ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपण त्यांना THR हा प्रोव्हाइड करत होतो, परंतु नवीन अपडेटमध्ये असा कुठलाही पर्याय इथं नाही. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांचे फोटो हे घ्यावेच लागणार आहे, त्यानंतर हा भरला जाणार आहे. तर ज्या अडचणी वाढणार आहे, तर मी एक अंगणवाडी सेविका असून मी माझ्या अडचणी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करण्याची इच्छुक आहे. कारण आपल्या भागामध्ये बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांचे जे लाभार्थी आहेत, तर ते 100पासून सुरू होऊन ते 150पर्यंत एकूण लाभार्थी त्यांचे आहेत, ज्यांना त्यांना THR provide करायचे आहे. तर ह्या सर्व लाभार्थ्यांचे फोटो व्हेरीफाय करत असताना आपण त्यांना अगोदरच 2 ते 4 महिन्याचा हा THR देऊन दिलेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस फोटो घेताना पालकांचे बरेच असे विरोध आपल्याला समोर आले असेल, तर ते कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच शेअर करायचे आहे. कारण मला हा अनुभव 2 ते 3 वेळा आले आहे की पालकांनी स्पष्ट म्हटले आहे की जर तुम्ही एकदा आहार देत आहे आणि तुम्ही घरोघरी येऊन वारंवार फोटो काढत आहे, तर हा प्रकार का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपण एकदा दोनदा त्यांना पटवून देऊ शकतो. परंतु जर आपण 4 महिन्याचा आहार दिलेला आहे आणि आपण त्यांना 4 वेळा आपल्याला त्यांचे फोटो हा घ्यायचा आहे, त्यावेळेस बऱ्याच असे पालका हे विरोध करत आहात. तर ह्या प्रकारे जर तुम्हाला अनुभव आला असेल तर तुम्ही नक्कीच तो शेअर करायचा आहे. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं म्हणजे एक अपेक्षित होतं की जे नवीन अपडेट केलेले आहे, तर त्याच्यामध्ये जे इथं वरच्या बाजूला बघा 7 दिवस, 15 दिवस आणि 25 दिवस म्हटलेलं आहे. तर तिथं कदाचित 25, 50 आणि 100 दिवस असे जर ॲड केले असते तर आपण ह्या ठिकाणी क्लिक करून फोटो हा भरू शकत होतो. जर एका महिन्याचा आहार आपण दिला असता तर आपण 25 याला क्लिक करून फोटो व्हेरीफाय हा एकदाचा करून घेतला असता. जर आपण 2 महिन्याचा दिला असता तर 50 याला क्लिक करून आपण फोटो व्हेरीफाय करून घेतला असता. जर आपण एकंदरीत 4 महिन्याचा आहार दिला असता तर आपण 100 याला क्लिक करून फोटो व्हेरीफाय करून घेतला असता. तर कदाचित आपल्या सेविकांना जास्त अडचणीच्या समोरे जावे लागले नसते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण 1.5 ते 2 महिन्यापासून आपण KYC आणि फोटो कॅप्चर हे करत असल्यामुळे आपल्याला अंगणवाडीच्या इतर कामाकडे थोडे दुर्लक्ष झालेले आहे, मुलांच्या शिक्षणाकडे देखील बरंच असं दुर्लक्ष झालेलं आहे. तर ह्या नवीन अपडेटमध्ये कुठल्या प्रकारच्या अडचणी येणार आहेत ते मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर THR भरत असताना आपल्याला फक्त फोटो हा व्हेरीफाय करून त्या पालकांचा फोटो व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला हा THR देता येणार आहे. तर माझ्या ज्या अडचणी होत्या त्या मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला जर योग्य वाटले असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून मला तसे सांगायचे आहे. हा व्हिडिओ आपण सर्व भगिनीपर्यंत शेअर करावे अशी मी आशा करते. धन्यवाद.